नामचिंतन आम्ही घेऊ, पण ऐका ना, हे नाम घेण्यासाठी पण माहिती काय पाहिजे? ओळख पाहिजे. कशाची ओळख पाहिजे? भगवंताची ओळख पाहिजे, भगवंताच्या नामाची ओळख पाहिजे. जर नामाची ओळख नसेल तर माझे गुरुवर्य एक हजार आठ आचार्य महामंडलेश्वर मनीषानंदजी स्वामीजी आम्हाला पाठामध्ये नेहमी सांगायचे बघा. एक दृष्टांत आहे, एक कानडी कानडीग्रस्त म्हणजे कर्नाटकचा माणूस आपल्या मराठवाड्यामध्ये आला, एका सावकाराकडे कामाला लागला. कोण? तो कानडी माणूस. आता हळूहळू त्याला थोडी थोडी मराठी बोलता येऊ लागली, थोडी थोडी मराठी बोलता येत होती त्याला, परंतु त्याला जास्त काही म्हणजे अशी ओळख नव्हती. याला काय म्हणायचं त्याला काय म्हणायचं अशी ओळख नव्हती. मालक म्हणला, भैया तू काय कर, याला नदीवर घेऊन जाय आणि याला पाणी पाजून आण. तर नोकर होता, मालकानं सांगितले, मालकाची आज्ञा, लगेच निघाला. त्या घोड्याला घेतलं आणि निघाला. निघाल्यावर मालक म्हणला, ऐक बाबा भैया, लक्ष देऊन ऐक, जेव्हा याला पाण्यामध्ये पाणी पाजायला नेशील ना त्यावेळेस लगाम काढल्यानंतर त्याच्या गळ्याला चराडा बांधायला विसरू नको, म्हणजे तो जाग्यावर आहे. याला त्याची जाणीव नव्हती. हा तसाच निघाला आणि गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये घोड्याला घेऊन गेला. मनोहर महाराज गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये घोड्याला घेऊन गेला, घोड्याचा लगाम काढला आणि घोडा पाणी प्यायला सोडला. पाणी पिणं होतंय ना होतंय, घोड्यानं ओळखलं, खूप बावळट आहे म्हणला हा माणूस. आपला लगाम काढून घेतला आणि मोकळं सोडले. पाणी पिणं होतंय ना होतंय, त्याला धूम ठोकली, घोडा पळून गेला. आता भानगड झाली. हा कानडी जो ग्रस्त होता विचारात पडला, घोडा तर पळून गेला, मालकाला तर ही वार्ता कळवायची, पण मालकाचं नाव माहित नाही. रस्त्याने एक माणूस जाऊ लागला, गावाकडच्या दिशेनेच जाऊ लागला, त्याचंही नाव माहित नाही. मग हा म्हणतो कसा, आहो आहो तुम्ही, आहो आहो तुम्ही, जेथे होतो आम्ही, आणि त्यांना जाऊन सांगा तुम्ही, याच्यातलं गेलं, याच्यातलं गेलं. विठ्ठल विठ्ठल. का झालं याच्यासोबत? याला नामाची ओळख नव्हती. मग तशी तुम्हाला नामाची ओळख करावी लागेल, त्या भगवंताची ओळख करावी लागेल. त्या परमात्म्याची ओळख जर झाली ना तर या नामचिंतनाने तुम्ही सहज तरून जातात. आणि तुम्हाला सांगू का, कलियुगाचं मुख्य प्रयोजन म्हणजे नाम आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन.
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन,
कलियुगा माझे करावे कीर्तन, तिने नारायण देईन भेटी. कलियुगी उद्धार हरीच्या नामे, आणि कलियुगामध्ये हरीच्या नामाने उद्धार होतो. जसं त्या कानडी ग्रस्ताची अवस्था झाली तशी आपली व्हायला हवी नाही. त्याला घोड्याचा लगाम काढून त्याला बांधायचं कळलं नाही, त्याला मालकाचं नाव विचारता आलं नाही, त्याला त्या समोरच्या जाणाऱ्या व्यक्तीचं नाव माहीत नव्हतं. त्याच्यामुळं त्याची इतकी भानगड झाली, त्याचा सराव घोटाळा होऊन गेला, त्याला काही समजलं नाही. तसं आपलं होऊ नये म्हणून आपल्या
एकाचे उत्तर एकाने, एकाचे उत्तर एकाने, एकाचे उत्तर एकाने, एकाचे उत्तर एकाने. कानडीने केला मराठा भरतार, कानडीने केला मराठा भरतार, कानडीने केला मराठा भरतार, कानडीने केला मराठा भरतार. एकाचे उत्तर एकाने, एकाचे उत्तर एकाने, एकाचे उत्तर एकाने, एकाचे उत्तर एकाने.
वा, टाळ्या वाजवायला mahadev maharaj. याला म्हणतात अचूक प्रमाण. अचूक असं प्रमाण दिले. कानडीने केला मराठी प्रकार. मला सांगा, मराठ्यानं जर कानडी बायको केली तर काय अवस्था होईल त्याची? तशी अवस्था आपली होता कामा नये. त्याच्यासाठी भगवान संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला वेळोवेळी सावध करतात. काय करतात? सावध झालो, सावध झालो. अगोदर ते सावध झाले, आलो हरीच्या जागराना. आता ते सावध झाले, अनुभव घेतला आणि त्या अनुभवावरून आपल्याला सावध करायला येतं की आपणही भगवंताचं नाम घेतलं पाहिजे. नाम घेतलं तरच आपलं काहीतरी कल्याण होईल. विठ्ठल विठ्ठल. हो, ऐका नाम. आता मला सांगा, पशु पक्षी प्राणी नाव घेतात का? घेऊ शकतात का? तुम्ही कुठं ऐकले का चार पाच कुत्रे जमा झाले?